नमस्कार. येथे उपस्थित असणाऱ्या सर्वांनाच
बस इथं पाठीमागं खुर्चीवर कुठं तिकडं.
मी सांकेतिक कोड क्रमांक 24 सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो.
हा झाला का? चालूच राहू दे ना. हा, चालू आहे. अर्धा तासाने, तासा तासाने फक्त बंद करायचं.
आपल्या आजच्या पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचा माझा विषय आहे तंत्रज्ञानाच्या आग्रहात हरवलेली जीवनमूल्ये.
बंद करू. एक तास झाला का नाही, सेव्ह करायचं, बंद करायचं, परत दुसरा.
या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी सर्वात प्रथम तंत्रज्ञान आणि जीवनमूल्य म्हणजे काय याचा अर्थ समजून घेणं मला फार महत्त्वाचं वाटतं. तंत्रज्ञान म्हणजे माणसाच्या ज्ञानाचा उपयोग करून समस्यांचे समाधान आणि समस्यांचे समाधान आणि कार्यक्षमतेत सुधारणा करण्याची प्रक्रिया. तंत्रज्ञानाने आपले जीवन अगदी सहज, सरळ, सोपे, वेगवान आणि प्रगतिशील जरी केले असले तरी या प्रगतीच्या मागे धावत असताना आपण आपल्या जीवनाची मूल्य हरवली आहेत असे मला वाटते. जीवनमूल्ये ही केवळ समाजाची प्रतिबिंबे नसतात, तर ती उद्दिष्टे असतात जी आपल्याला आपल्या सर्वोत्कृष्टतेपर्यंत घेऊन जाण्यात प्रेरणा देतात. ती आपल्याला आपल्या स्वार्थाच्या पलीकडे जाऊन सत्य, साहस आणि दयाळूपणासाठी प्रयत्न करण्यास प्रेरणा प्रोत्साहित करतात. या आदर्शांपर्यंत पोहोचणे जरी कठीण असले तरी जीवनाची मूल्ये ही आपल्याला जीवनाची उद्दिष्टे, प्रगती आणि नाविन्य देतात. आजचा वेळ बदललाय, समाज बदललाय आणि काळही बदललाय. पूर्वी ज्यावेळेस एकत्र कुटुंब पद्धती असायची, पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती असायची.
ठीक आहे. पुढील तुम्ही पुढे यायचं आहे इथं आणि आपला सही करायची आहे इथे.
मॅडम, भाषण मिनिटाला समजा संपला तर बेल द्या.
वेळ सांगा त्यांना किती लागलाय ते.
कोड क्रमांक 24 साठी लागलेली वेळ आहे 1 मिनिट 59 सेकंद.
त्यांना स्टाफ गेलं की नाही वेळेच्या आधी तरी बेल द्या.
यानंतर
हा, ते टाइम काउंट.
पुढील स्पर्धक कोड क्रमांक 26 यांनी पुढे यायचे.
नाही, एकच.
स्पर्धक कोड क्रमांक 26 इथं येऊन इथल्या बाउल मधली एक चिठ्ठी उचलायची आपण, ती कोड क्रमांकाची चिठ्ठी असेल.
24 साठी लागलेला वेळ
1 मिनिट 59 सेकंद.
तर पुढील स्पर्धक कोड क्रमांक 30 यांनी तयारीत राहायचंय. स्पर्धक कोड क्रमांक 30 उपस्थित आहेत का?
30 वाल्याने हात वर करा.
स्पर्धक कोड क्रमांक 30.
चिठ्ठ्या आठवणीन फेका.
स्पर्धक कोड क्रमांक 30 आपण तयारीत आहात का?
Hello hello,
mic check, sorry 26 आपण तयारीत आहात?
आवाज येते?
माईक चेक करा.
हॅलो,
ठीक आहे, तयारीत आहात?
हो, येस मॅडम.
तर स्पर्धक कोड क्रमांक 26 आपली वेळ सुरू होती आता.
नमस्कार. माझं कोड क्रमांक 26 आणि सर्वप्रथम येथे सगळ्यांना माझा नमस्कार. तर माझा विषय आहे की नाती फार सुंदर असतात. आता नाती हे विषय बोलण्यासारखा नाही आहे, पण आत्ताची ही घडी आहे ना, सध्याची स्थिती, या जनरेशनमध्ये नाती हे विषय बोलणं फार गरजेचं झालं आहे. नाती हे फक्त म्हणजे दोन शब्दांचं जुळून झालं की वाक्य आहे, पण त्या वाक्यांमध्ये आपलं पूर्ण जीवन लपलेलं असतं, आपलं पूर्ण सार आहे. नाती म्हणले की आता इथे जमलेले जेवढे पण लोक असतील, कोणाचं मित्राचं नातं असेल, कोण बहीण भाऊ असतील, कोण कलिग्स असतील, आणि नाती म्हणली की नाती फक्त आपल्याला जीवन कामापुरती नसतात, नाती आपल्याला आपल्या आयुष्याशी जोडतात. नाती म्हणलं ना की लोक म्हणतात की नाती काय आहे, कशाला गरजेची आहे, कामापुरता वापर करायचा आणि सोडून द्यायचं, है ना, बरोबर. पण नात्याचा खरा अर्थ तसा नाही आहे. नाती ही मनापासून निभावली जातात आणि जी नाती मनापासून निभावली जात नाही ना, त्यांना नाती म्हणणं फार चुकीचं आहे माझ्या मते तरी. कारण की सगळ्यांचा बघण्याचा व्ह्यू वेगळा असतो आणि सगळ्यांचं मनाचे विचार ही वेगळे असतात. नाती ही विश्वासाची असतात, मनाची असतात, भावनेची असतात. नात्यामध्ये विश्वास असणं फार महत्त्वाचं आहे. नात्यात विश्वास नसेल ना तर ती कोणतीही असो, ती कधीच टिकू शकत नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणलं ना तर नात्यात होणारा गैरसमज, गैरसमज हा सगळ्यात मोठा पॉईंट आहे. नात्यामध्ये झालेले गैरसमज नात्याला पोखरून टाकतात, नात्याचं जो मूळ असतो त्याला आतून पूर्णपणे खाऊन टाकतात. तुम्हाला माहिती आहे की विचार करा की तुम्ही कधी आपल्या घरच्यांशी संवाद साधलाय का? जास्त नाही, आपल्या आई वडिलांशीच घ्या, कधी मन मिळावपणे बोललाय, मन मोकळे करून कधीतरी? तसं नाही होत ना आताच्या काळात, कारण की आपल्याकडे काय आहे, मोबाईल आलाय, मोबाईल. आपण जास्त करून ह्याला वेळ देतो, तंत्रज्ञानाला वेळ देतो. टेक्नॉलॉजी आहे, युजेबल आहे, पण एवढी पण नाही की तुम्ही तुमच्या नात्यांना विसरताय, तुमच्या घरच्यांना विसरताय. सध्याच्या स्थितीत सण घ्या, दिवाळीच घ्या, आपण काय करतो, आपलं इंस्टाग्राम उघडतो, व्हॉट्सअप उघडतो, डायरेक्ट मेसेज करतो, अरे दादा हॅपी दिवाळी. पण प्रत्यक्षामध्ये जाऊन भेटतो का तुम्ही त्यांना? कधीच नाही भेटत. हा दादा नंतर येतो, दिवाळीच्या 2 दिवसानंतर नाही, 3 दिवसानंतर. कधी येणार दादा? नाही, पुढच्या दिवाळीत येतो. असं कुठं असतंय? नाही ना. तुम्ही नात्यांना मनापासून निभावा ना. नाती खूप चांगली गोष्ट आहे, पण कोण विचार करत नाही. बहीण भावाचं असेल, सगळ्यात गोड गोड नातं म्हणलं ना आई वडिलांशी, आपल्या मुलाचं आपल्या आई वडिलांशी असलेलं नातं, ते नातं तुम्हाला जन्मात मिळालेलं असतं. जन्म झाल्या झाल्या आपल्या आईने लावलेली आपली माया आणि आपल्या बापाने आपल्यावरती केलेले संस्कार असतील, आपल्या बापाने आपल्यावरती घेतलेले परिश्रम असतील, ही त्याची मनापासून निभावली माया असते. हे अटॅचमेंट आहे, हे जोडलेलं बंध आहे. नात्यांमध्ये अटॅच होणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. की असं नाही आहे की मला त्याची गरज नाही आहे, तो काय माझ्या कामाला येणार आहे. आत्ताच्या घडीमध्ये मेन प्रॉब्लेम काय होता माहिती आहे, लोक विचार नाही करत कोणत्याच गोष्टीचा, इवन बाकी कोणतीही असो, पण नात्यांचा कधी बोलतानाही विचार नाही करत की ती माझी बहीण आहे, ती माझं कोणतरी, तो व्यक्ती कोणतरी माझा लागतो, की मनाला ठेच लागेल. नाती टिकवायची म्हणून टिकवतात. की आता सहज मी येताना बघितलं बस स्टँडवरून येताना माझं सध्याचं आत्ताचं लेटेस्ट मला आलेला एक एक्सपिरियन्स आहे की एक आजी होती, म्हणजे असेल किमान 50-60 वय असेल त्यांचं, असंच बसलेले बस स्टँडला, त्यांची कोणच नव्हतं त्यांचं, म्हणजे असं म्हणतात ना आपण लावारीस. वयाच्या या वर्षी 60 ते 70च्या आसपास एक म्हातारी बाई असं बस स्टँडवरती एकटं बसणं, एकटं म्हण नाही जरी म्हणलं की पूर्ण दिवसभर बसणं, कोणी जवळचं नाही, कोणी आपलंसं कोण नाहीये. त्यांना जाऊन विचारा की एवढं नात्यांचं महत्व त्यांना काय आहे. खरं नात्यांचं महत्व, मुलांचं महत्व त्यांना माहिती असेल. कारण की जर जेव्हा स्वतःची मुलं त्यांना अशी सोडून देत असतील की जा बाई, आम्हाला आमचं फ्युचर पडलंय, तू तुझं बघून घे. आत्ताच्या ह्याच्यामध्ये लोकांना ही गोष्ट बरोबर वाटते, हे कोण आहे भाई, आम्ही आमचं बघू, बरोबर. आपल्या आई वडिलांना आपण सोडून देतो, ते तर सोडा, आपण आपल्या मित्रांना पण विचारत नाही. पेपरमध्ये म्हणलं की भाऊ मला कॉपी करायची आहे, तुम्हाला तेवढं पुरतं दाखव, माझा पेपर होऊ दे, नंतर आपण परत नंतर भेटू. भेटतो कधी? पुढच्या पेपरला. अरे यावेळेस दाखव, नंतर आपण बघू. आपण मित्रांना आपण फक्त पेपर पुरतं यूज करतो. मित्रांची परिभाषा आहे ना ही खूप, मित्राला शब्द नाहीये. मित्र आपल्या आयुष्यात असणं आणि त्याला म्हणतात ना, त्याला शब्द आहे की विनाकारण म्हणता येईल किंवा जीवभावाचं नातं असतं मित्रासोबत आपलं. घरच्यांचं तर जन्मत मिळालेलं नातं आहे, पण जीवाभावाचं नातं म्हणलं ना, मित्र आणि मैत्रिणीचं असेल, मित्र आणि मैत्रिणीचंच आहे. तर ते नातं आपल्याला जपता आलं पाहिजे. नातं कोणतंही असो, जीवाभावाचं असेल, आईबापाचा असेल, बहीण भावाचा असेल, किंवा आत्ताच्या घडीमधला सर्वात महत्त्वाचा मेन पॉईंट, सगळ्यांचा इंटरेस्टिंग, प्रिया आणि प्रेयसीचं नातं असेल, ते तर सगळ्यांना पटत असेल ती गोष्ट. ते नातंही जपता आलं पाहिजे, कारण की ते नाही जपलं की सगळ्या मुलांना तर माहितीच आहे इकडे बसलेल्यांना काय होतं काय नाही. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक गोष्ट बोलू का, माझी एक कविता आहे, मी सहज लिहिलेली, म्हणजे 2 ते 3 ओळीच आहे, जास्त नाही. नाते ही आयुष्याला एक वेगळी चालना देतात, ते जगण्याचं एक सार असतं, ते आपल्या मनाला चालना देतात. नाती म्हणजे, आणि पु ल देशपांडे आहेत ना, त्यांचा एक सुंदर विचार आहे, मी जसं वाचलेलं पुस्तकामध्ये, की नाती जपावीत, नाती जपता आली पाहिजे, नाती जपता आली पाहिजे, नाती जगता आली पाहिजे. तर एवढं बोलून मी माझं जे गोष्टी नात्यासंदर्भातली जी गोष्ट आहे ती संपवतो. धन्यवाद.
सही करायची आता पुढे. सही करायची आहे.
कोड क्रमांक 26 साठी लागलेला वेळ आहे 7 मिनिट 30 सेकंद.
एक सूचना फक्त लक्षात घ्या.
7 मिनिट 30 सेकंद.
तुम्हा सगळ्यांना आम्ही कोड नंबर दिलेला आहे, हीच तुमची आयडेंटिटी आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुमच्या भूतकाळातली किंवा महाविद्यालयाची कुठलीही ओळख होईल अशा पद्धतीचा युनिफॉर्म किंवा बॅच किंवा I card त्याने वापरायचं नाही, फक्त कोड नंबर वापरायचा आहे. धन्यवाद. तू जवळ.
यानंतर स्पर्धक कोड क्रमांक 16 तयार राहायचंय. स्पर्धक कोड क्रमांक 16 या सभागृहात असतील तर त्यांनी उभं राहायचंय. आता आपला हात वरती करायचा आहे. स्पर्धक कोड क्रमांक 30, आपली माईक व्यवस्था आणि आपण तयार आहात का?
हा.
आपली वेळ सुरू होत आहे आता.
नमस्कार, मी कोड क्रमांक 30 घेऊन येत आहे तंत्रज्ञानाच्या आग्रहात हरवली जीवनमूल्ये.
तर सर्वप्रथम तंत्रज्ञान म्हणजे काय आणि जीवनमूल्य कोणकोणती आहेत? तर तंत्रज्ञान म्हणजे वैज्ञानिक, व्यवहारिक, विशिष्ट उद्दिष्ट साध्य करण्यासाठी वैज्ञानाचा वापर करणे म्हणजे तंत्रज्ञान होय. आणि जीवनमूल्य कोणकोणती आहेत? तर प्रामाणिकपणा, खरेपणा, एकमेकांना मदत करणे ही आपली जीवनमूल्य आहेत. तर नात्यामध्ये आता ही जीवनमूल्य राहिलेली आहेत का? मित्रमैत्रिणी असो किंवा नवरा बायको असो, ह्यांच्यामध्ये जीवनमूल्य ही राहिलेली आहेत का? एखादी मैत्रीण दुसऱ्या मैत्रिणीच्या जर घराजवळ आलेली असेल आणि ती तिला कॉल करते की मी तुझ्या घराजवळ आली आहे ॲज अ भेटायला म्हणून, तर ती बोलते की अगं सॉरी, मी थोडंसं बाहेर आली आहे, त्याच्यामुळे मी काय तुला भेटू शकत नाही. असते तर ती घरीच, पण ती भेटू तर शकत नाही का, तिला काही काम असेल वगैरे काय असेल ते त्यांचं त्यांचं माहिती, परंतु ते भेटू शकत नाही. तर ह्यांच्यामुळे नात्यामध्ये प्रामाणिकपणा आणि खरापणा आज राहिलेला नाहीये. तंत्रज्ञानामध्ये खूप बदल झालेला आहे. तंत्रज्ञानाचा वापर शिक्षण, उद्योग, आरोग्यसेवा अशा विविध क्षेत्रांमध्ये तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. पण ह्या तंत्रज्ञानामुळे खरंच लोकांना फायदा झालेला आहे का? तर हो, तंत्रज्ञानामुळे फायदा तर झालेला आहे, पण त्याचप्रमाणे तंत्रज्ञानाचे तोटे असतील का? तंत्रज्ञानामुळे फायदा झालेला आहे, पण ह्यामुळे मानवाची जीवनमूल्य हरवलेली आहेत का? तर ते आज आपण पाहणार आहोत. तर तंत्रज्ञानामुळे सपोज एखादा माणूस, एखादा तंत्रज्ञानाचा, ज्याला तंत्रज्ञानाचं नॉलेज नाही त्याला मात्र आज अडाणी म्हणून समजला जातो. जसे की वयस्कर माणूस, वयस्कर माणसाला तेवढं तंत्रज्ञानाचं नॉलेज नसतं. फॉर एक्झाम्पल वयस्कर माणूस, त्याला अर्धा पेमेंट चालू असतो, रिटायरमेंट झाल्यावरती अर्धा पेमेंट चालू असतो. असाच एक कॉल येतो त्याला आणि म्हणतो की तुमचं बँक खातं बंद पडलेलं आहे, तुम्हाला KYC update करायची गरज आहे. तर वयस्कर माणूस गोंधळून जातो की आपलं आपलं खातं बंद पडायला लागलंय म्हणून असं गोंधळून जातो. तर समोरचा माणूस म्हणतो तुमचा खाते क्रमांक द्या, मी तुम्हाला OTP देतो. ठीक आहे, खाते क्रमांक देतो, OTP पाठवतो, हा माणूस OTP सांगतो, पण त्याच्या खात्यामधले सगळे पैसे निघून जातात. तर हे तंत्रज्ञानामुळे आपल्याला दिसून येतं. पूर्वी मुले खेळण्यासाठी अंगणामध्ये जायचे, मैदानी खेळ खेळायचे, क्रिकेट, लपाछपी, व्हॉलीबॉल असे खेळ खेळायचे. आता मुले फक्त मोबाईल घेऊन बसतात आणि त्याच्यामध्ये खेळत बसतात. पूर्वी मुलांच्या आया त्यांना सांगायच्या की खेळायला जावा, खेळायला जाऊ नका, पूर्वी असं सांगायचे. आता मुलांना सांगावं लागतं की तुम्ही जावा खेळायला म्हणून. पूर्वी असं होत असायचं. एवढंच नव्हे तर तंत्रज्ञानामुळे एवढा फायदा झालेला आहे की मुले घरी बसल्या बसल्या पुस्तकांमध्ये, घरी बसल्या बसल्या मोबाईलमध्ये सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळून जातात. म्हणूनच मी म्हणते, असेच का आणि तसेच का प्रश्न पडतात आपल्या मनाला, असेच का आणि तसेच का प्रश्न पडतात आपल्या मनाला, मिळतील अचूक उत्तरे मिळतील अचूक उत्तरे ज्यावेळेस प्रश्न विचाराल तंत्रज्ञानाला, मिळतील अचूक उत्तरे ज्यावेळेस प्रश्न विचाराल तंत्रज्ञानाला. एवढेच नव्हे तर पूर्वीच्या काळी ज्यावेळेस मोबाईल नव्हता, ज्यावेळेस तंत्रज्ञान नव्हता, त्यावेळेस मुलं अभ्यास कशी करत असायची ह्याचा कधी विचार पडलाय? तर मुले अभ्यास करायची ते शिक्षकांच्या मदतीने, पुस्तकांच्या मदतीने मुले अभ्यास करायची, त्याच्यामधून उत्तरे शोधायची व उत्तरे सोडवायची. आता मुलांना युट्यूब, गुगल यांसारख्या वेगवेगळ्या ऍप्स वरून त्यांना उत्तरे काढता येतील. बरोबर आहे, उत्तरे काढता येतात, पण ह्यामध्ये आधीसारखा शिक्षक आणि विद्यार्थी ह्यांच्यामध्ये संवाद राहिलेला आहे का आधीसारखा? हे आपल्याला तंत्रज्ञानामुळे पाहून येतो. अगोदर कोणाचा वाढदिवस असेल, कोणाला वाढदिवसासाठी कोणाला पत्र वगैरे कोण कोणाला पत्र पाठवत असायचं, कसा 5-6 दिवसाआधीच वाढदिवस असेल तर पत्र पाठवलं जायचं. आज वाढदिवस असला, आज कोणाला कोणाचे वाढदिवस लक्षात राहतात? वाढदिवस तर लांबच राहिला, आज साधं कोणाला तारीख सुद्धा लक्षात राहत नाही. कोणी येता जाता विचारलं ना आज तारीख काय आहे रे, तर माणूस म्हणतो आज तारीख का 20, 21, एक मिनिट थांबा मी बघतो. मोबाईल घेतात आणि बघतात आणि त्याच्यामध्ये होतं की अरे हा आज 23 तारीख आहे. आज ही स्थिती राहिली आहे की लोकांना साधी तारीख सुद्धा लक्षात राहत नाहीये. एवढंच नव्हे तर पूर्वी पैसे जर कोणाला ट्रान्सफर करायचे असेल तर मनी ऑर्डर अशा मनी ट्रान्सफर वगैरे अशा पद्धतीने पैसे ट्रान्सफर केले जायचे. आज पैसे ट्रान्सफर करण्याचा सुद्धा एकदम सोपा उपयोग झालेला आहे. गुगल पे, फोन पे अशा पद्धतीने लोक एकमेकांना पैसे ट्रान्सफर करतात. तंत्रज्ञानामुळे हे सगळं दिसून येतं. तंत्रज्ञानामुळे लोकांना खूप फायदा झाला आहे. मोठे मोठे इंडस्ट्री, कम्प्युटर्स वगैरे ह्याच्यामध्ये खूप सारे फायदे झालेले आहेत लोकांना. आज तंत्रज्ञानामुळे लोक घरी बसून सुद्धा पैसे कमवू शकतात. For example share market, share मार्केटच्या थ्रू लोक घरी बसून पैसे कमवू शकतात. एवढेच नव्हे तर वेगवेगळ्या ॲप्स, इंस्टाग्राम, ट्विटर, गुगल ह्याच्यावरून सुद्धा लोक पैसे कमवू शकतात. यूट्यूबवरती वेगवेगळे रेसिपीज अपलोड करून किंवा कोणते वेगवेगळे व्हिडिओज अपलोड करून आज लोक पैसे कमवायचा मार्ग शोधतात. ह्या तंत्रज्ञानामुळे दिसून येतं. तंत्रज्ञानामुळे खूप फायदा झाला आहे की लोकांना पैसा कमवता येतो, लोकांना नको नको ते आपल्याला हवं ते जे आपल्याला मिळून जातं. वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरे तंत्रज्ञानामुळे आपल्याला मिळतात. परंतु ह्याच्यामध्ये कुठेतरी आपली जीवनशैली मात्र कुठेतरी हरवत चालली आहे हे मात्र दिसून येतं. पूर्वीचा काळ आतासारखा राहिलेला आहे का? पूर्वीच्या काळामध्ये ज्यावेळेस तंत्रज्ञान नव्हतं, ज्यावेळेस मोबाईल नव्हता, त्यावेळेस तर लोक जगायचीच ना. आता पण तर लोक जगतायतच ना, पण पूर्वीच्या काळासारखा आत्ताचा काळ राहिलेला आहे का? एखादा माणूस मदतीला, एखादा माणसाला जर मदत करायची असेल तर तो त्याचा व्हिडिओ काढून फेसबुकला वगैरे इंस्टाग्रामला अपलोड करतो, तर त्या माणसाला मदत करण्यासाठी लोक पुढे धावून येतात की ह्या माणसाला खरंच शैक्षणिक आर्थिक गरज आहे म्हणून. तंत्रज्ञानामुळे एकमेकांना मदत करण्याची सुद्धा सोयी सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत. पण ह्या तंत्रज्ञानामुळे एखाद्याला मदत करत असताना त्या माणसाला खरेपणा राहिलेला नाहीये. एकमेकांना मदत करत असताना तर त्याच माणसाला जर त्याच माणसाने त्याच माणसावरती चोरीचा आळ सुद्धा लावू शकतात. अशा पद्धतीने तंत्रज्ञानामध्ये आज हे बदल घडून आलेले आहेत. म्हणूनच तंत्रज्ञानामुळे बदल तर झालेले आहेत, पण आधीसारखी पारंपरिक वैचारिक दृष्टिकोन राहिलेला नाहीये. आधीसारखे जीवन मूल्य आज आपल्याला दिसून येत नाहीये. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
स्पर्धक कोड क्रमांक 30 यांनी
कोड क्रमांक 30 साठी लागलेला वेळ आहे 6 मिनिटे 36 सेकंद. 6 मिनिटे 36 सेकंद.
स्पर्धक कोड क्रमांक 16 त्यांनी एक चिठ्ठी उचलून द्यायची आहे.
स्पर्धकाने आपलं स्पीच झाल्यानंतर आता इथे जो स्पर्धक उभा आहे तिथे यायचं आहे आणि आपली सही करून जायचंय टाइम पाहून.
स्पर्धक कोड क्रमांक 16 नंतर स्पर्धक कोड क्रमांक 28 तयार राहायचं आहे. स्पर्धक कोड क्रमांक 28 या सभागृहात आहे का? असेल तर त्यांनी हात वर करायचा आहे. स्पर्धक कोड क्रमांक 16 पण तयार आहात? स्पर्धक कोड क्रमांक 16 आपली वेळ सुरू होत आहे आता.
समाजामध्ये ज्यावेळेस सर्वसामान्यांच्या वेदना भयंकर प्रमाणात वाढतात, जनतेत आक्रोश निर्माण होतो, न्यायाला न्याय, सत्याला अभय मिळत नाही, अशा वेळेस मानवतेच्या पंखांना बळ देण्यासाठी जगात महामानवाला महामानवाच्या रूपातच जन्म घ्यावा लागतो. दिनांक 14 एप्रिल 1891 रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाचा जन्म झाला. या महामानवाने जाती, धर्म, पंथ, वंश, समुदाय, प्रांत या सर्वांना एका सूत्रात बांधून लोकशाही प्रणाली बहाल केली. समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्यातून न्याय, स्वातंत्र्य, समता या तत्वांमधून व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारे बंधुता आमचे आम्हाला देण्याचा हक्क ज्या माध्यमातून दिला ते माध्यम म्हणजे संविधान. आणि आज याच संविधानाच्या अमृत महोत्सवाच्या काळात कायद्याच्या राज्यातून काय द्यायचं राज्य निर्माण झालेली अवस्था पुन्हा कायद्याच्या राज्यात न्यायची असेल तर संविधानाप्रती आत्मसन्मान निर्माण झालाच पाहिजे. आणि ह्याच विचारातून मी आपल्यासमोर विषय मांडते आहे, संविधानाचा अमृत महोत्सव, बॅच नंबर 16.
26 नोव्हेंबर 1949 आणि 26 जानेवारी 1950 भारताच्या इतिहासातील महत्वाचे दिवस. 26 नोव्हेंबर 1949 रोजी घटना समितीनं भारतीय राज्यघटनेचा स्वीकार केला, तर 26 जानेवारी 1950 रोजी त्याची अंमलबजावणी करण्यात आली. त्यानंतर भारत एक प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून अस्तित्वात आले. म्हणूनच 26 नोव्हेंबर रोजी संविधान दिन साजरा करण्यात येतो आणि आज आपण याच संविधानाच्या अमृत महोत्सवी पानावर उभे आहोत. हा प्रत्येक भारतीयासाठी अभिमानास्पद क्षण आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कुशाग्र बुद्धीने रचलेला हा महान ग्रंथ म्हणजे माणसाला माणूस म्हणून जगण्याचा, उच्च नीच भेदभाव न करता सर्व मानव जातीला घटनात्मक असे बहुमोल हक्क व अधिकार देऊन सर्वांगीण विकासाचे द्वार खुले करणारा, जातीच्या अहंकाराला मूठ माती देऊन आम्ही भारताचे लोक अशी समाजाला ओळख करून देणारा पवित्र ग्रंथ म्हणजे आपले भारतीय संविधान. देशाची कार्यपद्धती व्यवस्थित व सुरळीत चालावी, देशातील प्रत्येक नागरिकाला समान तत्वावर न्याय मिळावा, राज्य चालवणाऱ्यांनाच म्हणजेच सरकारला व जनतेला मार्गदर्शन व्हावे हा संविधानाचा मुख्य उद्देश आहे. जगातील सर्वात मोठी व प्रदीर्घ राज्यघटना, सार्वत्रिक प्रौढ मताधिकार, संसदीय शासन पद्धती या वैशिष्ट्यानं भरलेल्या राज्यघटनेमध्ये 22 भाग, 395 कलम, 12 परिशिष्ट आणि 105 दुरुस्त्या. या घटना समितीनं भारतीयांना जसे काही अधिकार दिले आहेत तशीच काही कर्तव्यही पार पाडणे आवश्यक आहे. नागरिकांनी संविधानाशी एकनिष्ठ राहणे हे प्रथमतः भारतीय असण्याचे चिन्ह आहे. देश म्हणजे केवळ जमिनीचा तुकडा नाही, त्या देशाची ओळख त्याच्या संविधानिक कार्यकारिणीतून होत असते. संविधान देशात विचार संस्कृती टिकवते, शासन टिकवते, मानवता, समता, बंधुता टिकवते, सामाजिक स्वातंत्र्य अबाधित राखते. मुळात भारताचे संविधान कुठल्याही शास्त्रापेक्षा मानवजातीच्या कल्याणासाठी अधिक प्रेरक आहे. याच संविधानाशी नाळ जोडलेल्या भारत देशाने आज तागायत आपले अस्तित्व अबाधित ठेवलेले. देशसेवा, राष्ट्रवाद, ऐहिकवाद, समता, प्रबोधन, पुरोगामी विचारसरणी यावर उग्र भाष्य व असभ्य जाणीव जर असामाजिक तत्व व्यक्त करीत असतील तर त्याला संविधान हे एकमात्र उत्तर आहे. राष्ट्र एकात्मतेला पोषक वातावरण निर्माण होण्यासाठी भारतीय घटनेने नागरिकांना 7 प्रकारचे मौलिक अधिकार दिले. भाषण स्वातंत्र्य, संचार स्वातंत्र्य, जमाव, संघटना, मालमत्ता, व्यवसाय स्वातंत्र्य या अधिकारांमुळेच स्वतंत्र राष्ट्र म्हणून आपल्या देशाची प्रगती ही अभिमानास्पद आहे. हे अधिकार जर भारतीयांना मिळाले नसते तर कदाचित समाजातील प्रत्येक घटक आपले अस्तित्व निर्माण करू शकला नसता. भौतिक परिस्थिती ही राष्ट्रीय एकात्मतेचे खच्चीकरण करताना दिसून येते. जातीयता, धार्मिकता, भाषीय अभिमान, प्रादेशिक असमतोल, प्रदेशवाद, आधुनिक प्रसार माध्यमांचा गैरवापर यातून कायदा आणि सुव्यवस्था यामध्ये अराजकता निर्माण केली जाते आणि याचा परिणाम सर्वसामान्य नागरिकांवर होतो. आपली ऐहिक कर्तव्य बजावण्यात सर्वसामान्य नागरिक हतबल होऊन जातो.
मुळात कुठल्याही समस्या या बंदुकीच्या धाकाने किंवा राजकीय सत्तेने सुटत नाहीत आणि त्या सुटल्या तरीही त्याचा नागरिकांच्या मौलिक अधिकारांवर विपरीत परिणाम होतो. म्हणूनच संपूर्ण संविधान हे भारतीय शिक्षण पद्धतीमध्ये आणणे हे वर्तमान आणि भविष्यातील विकसित व सुजाण भारतीयांचा नागरिक घडवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरेल. आज भारतीय लोकशाही एकाच स्थित्यंतरापासून वाटचाल करत आधुनिक भारताकडे येऊन पोहोचले. आधुनिक तंत्रे आली, जीवन व्यवहाराची साधने मॉडिफाय झाली, लक्झरी लाईफ याकडे माणूस वळू लागला, खेडी सुधारली, शहरे विकसित झाली. परंतु या सर्व बदलांच्या टप्प्यात संविधानाचे स्थान कोणते यावर विचार करणे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. भारत ही युद्धाची नाही तर बुद्धांची भूमी आहे हे जगाला ठासून सांगणारं भारताचं संविधान बुद्धांच्या अतदीप भव म्हणजेच स्वयंप्रकाशित व्हा याचीच शिकवण देतं. सध्याच्या स्थित्यंतराच्या प्रवासात संविधान बचाव म्हटलं जातं, पण खरोखरच देशाच्या नागरिकांना जागरूकपणे ज्या भारतीय संविधानानं जगातल्या सगळ्यात प्रगल्भ व प्रदीर्घ लोकशाहीचा जबाबदार नागरिक म्हणून आपल्याला जबाबदारी सोपवली आहे, ते भारताचं संविधान सदैव शाश्वत राखण्याची भूमिका आपल्याला एक नागरिक म्हणून निभवायची आहे. ज्या मनुस्फूर्तीनं महिलांना पायपुसणं केलं त्याच भारतीय संविधानानं आज एका आदिवासी महिलेस भारताचा राष्ट्रपती होण्याचा मान दिला. Giani Zail Singh, K. R. Narayan, Doctor APJ Abdul Kalam या विविध जाती धर्मातील व्यक्तींना देशाच्या सर्वोच्च पदावर नेऊन ठेवलं. हे सामर्थ्य आहे भारताच्या धर्मनिरपेक्ष संविधानाचं. संविधानाची महाकाव्य गाथा केवळ एक ग्रंथ नसून ती प्रत्येक नागरिकाच्या हृदयातील एक प्रेरणा आहे. ही ती मशाल आहे जी आपल्याला अंधकाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाते. ही ती वीणा आहे जी विविधतेतील एकतेचे सूर जपते आणि ही ती ढाल आहे जी आपल्याला अन्यायापासून सुरक्षित ठेवते. चला तर मग या पवित्र संविधानाच्या तत्वांप्रती निष्ठा राखत संविधानाची अखंडता टिकूया, महान विचारांनी प्रेरित होऊन देशाला महासत्ता बनवूया आणि एका नव्या उंचीवर नेऊया, नव्या उंचीवर नेऊया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोड क्रमांक 16 साठी लागलेला वेळ आहे 6 मिनिट 20 सेकंद. 6 minute 20 second.